Kurla पश्चिम येथील सुभाषनगरमधील श्री मनकामनेश्वर Mahadev मंदिरात Mahashivratri उत्सव मोठ्या आनंदात आणि भक्तिभावामध्ये साजरा करण्यात येत आहे. सकाळपासूनच महादेवाच्या दर्शनासाठी भाविकांनी रीघ लावली होती. यावेळी मंदिर परिसरामध्ये आकर्षक आणि देखणा सभामंडप उभा करण्यात आला होता.
गेल्या 100 वर्षापासून आपल्या या श्री मनकामनेश्वर Mahadev मंदिरमध्ये हा Mahashivratri उत्सव मोठ्या जोरात साजरा केला जातो. हजारो भाविक आजच्या या दिवशी या मंदिरात येऊन शिवपिंडीचे दर्शन घेतात. 1910 साली जेव्हा पहिल्यांदा या मंदिराचा जीर्णोद्धार झाला, त्यानंतर 1975, 2012 आणि आता 2025 रोजी 17 तारखेला इथे नवीन शिवपिंडीचा जीर्णोद्धार, नवीन शिवपिंडी बसवण्यात आली, जीर्णोद्धार करण्यात आला. त्यानंतर आजच्या दिवसाचा सकाळपासून जो उत्साह बघता हजारो भाविक आज इथे दर्शन करून आत्तापर्यंत गेलेले आहेत आणि येणाऱ्या पूर्ण दिवसभरात भरपूरसे भाविक अजून येण्याची इथे शक्यता आहे. अशाच प्रकारे गेल्या 100 वर्षापासून हा उत्सव इथे सुरू आहे.
आज ही Mahashivratri आहे. सर्वांना Mahashivratri च्या हार्दिक शुभेच्छा. आणि ह्या मनकामनेश्वर जो मनाची मनोकामना पूर्ण करणार आहे सर्वांची, त्याचं हे स्थान आहे. स्वयंभूच Mahadev आहे. आज ह्याची पाचव्यांदा आम्ही जीर्णोद्धार केलेला आहे. आता जी मूर्ती आपण पिंड बघताय ही आमची पाचवी आणि 17 तारखेला त्याचं जीर्णोद्धार आम्ही केलेला आहे. सकाळपासून भाविकांची एवढी गर्दी आहे की आता चालूच आहे गर्दी. आता दुपार झाल्यामुळे जरा शांत आहे. परत संध्याकाळी बघाल तुम्ही तर संध्याकाळी परत अजून गर्दी तेवढीच वाढणार. आरतीच्या वेळेस या तुम्ही, उभं राहायला जागा नसणार, एवढी गर्दी असणार आहे.
यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.